आजचा व्हिडिओ आपण पालकांसाठी बनवतोय, ठीक आहे. तर प्रत्येकजण तासाला येत आहे, तर प्रत्येकाची क्षमता आहे, आपण काय शिकतोय, कसं शिकतोय याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर बघा आपण काय शिकतोय, आपल्याकडं दुसरीपासून अगदी दुसरीपासून ते आठवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत, आठवी नववीपर्यंतचे, ठीक आहे. तर आठवीपर्यंतचे विद्यार्थी धरून चला, दुसरीपासून कुठपर्यंतचे विद्यार्थी, आठवीपर्यंतचे. तर आठवीपर्यंत जाईपर्यंत तुम्ही ज्यावेळेस आठवीमध्ये जाचाल, सातवी आठवीमध्ये, तर तुम्हाला त्या पद्धतीने इंग्लिश समजावं ज्या पद्धतीने मराठी लिहिलेलं समजतं प्रत्येक विद्यार्थ्याला, ठीक आहे. तर बघा हा प्रवास आपला चालू असताना काय काय विद्यार्थी असे आहेत की त्यांना बऱ्यापैकी टॉपिक म्हणजे जवळपास ऐंशी प्रकारचे वाक्य ट्रान्सलेट करता येतात. आतापर्यंत आपण याच्यामध्ये ऐंशी प्रकारचे वाक्य ट्रान्सलेट करायला शिकलोय आणि टोटल वाक्य जर वाक्याचा प्रकार जर बघितला तर हा चारशे ते पाचशे असतो, ठीक आहे. चारशे ते पाचशे प्रकारचे वाक्य धरून चला, ठीक आहे. तर ऐंशी प्रकारचे वाक्य आपण शिकलेलो आहोत. आता याच्यामध्ये बघा ऐंशी प्रकारच्या वाक्यांमध्ये ज्यावेळेस आपण पुढे आपल्याला काय शिकायचंय त्यावेळेस आपल्याला गरज असणार आहे ते क्रियापदाच्या दुसऱ्या तिसऱ्या रूपाची आणि जास्त सा शब्दसाठ्याची. तर जास्त शब्दसाठा व्हावा तुमचा, जास्त शब्दसाठा वाढावा म्हणून आपण एक स्पर्धा ठेवली सव्वीस जानेवारी दिवशी. ही स्पर्धा अशी असणार आहे की आपण तुम्हाला बाराशे शब्द देतोय. किती? बाराशे शब्द, बाराशे. आणि ह्या बाराशे शब्दामधले प्रत्येक विद्यार्थ्याला आपण साठ शब्द विचारणार. एक म्हणजे एका विद्यार्थ्याला हे साठ शब्द विचारले तर नंतर त्या विद्यार्थ्याला किंवा दुसऱ्या विद्यार्थ्याला त्याच्यामधला एकही शब्द विचारला जाणार नाही. तर आपल्याकडे असे वीस विद्यार्थी आहेत की जे पूर्णपणे ट्रेन आहेत, म्हणजे ऐंशी टॉपिक चांगल्या प्रकारे ते मराठीमध्ये जर वाक्य दिलं तर इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करतात. आणि आता त्यांना कमी आहे ती कशाची? शब्दसाठ्याची. शब्दसाठा नाहीये तर शब्दसाठा वाढावा. आणि कुठल्याही स्पोकन इंग्लिश कोर्स तुम्ही करत असाल, कोणीही करत असेल तर दोन्ही गोष्टी येणं खूप महत्वाचे आहे. एक शब्दसाठा येणं खूप महत्वाचं आहे आणि दुसरं वाक्यरचना. तर वाक्यरचनेला मागे ठेवून चालत नाही आणि शब्दसाठ्यालाही मागे ठेवून चालत नाही. म्हणून आपण शब्दसाठ्यासाठी स्पर्धा ठेवतोय सव्वीस जानेवारी वाजता, सव्वीस जानेवारी दिवशी. तर या दिवशी काय प्रत्येक विद्यार्थ्याला आपण बोलवणार आणि त्याला साठ शब्द विचारणार ह्या बाराशे शब्दांमधले, ठीक आहे. तर हे बेसिक शब्द असणार आहेत चांगल्या प्रकारचे, ह्याच्यामध्ये क्रियापद पण असणार आहेत आणि वर्ब पण असणार, क्रियापद पण असणार आहेत आणि शब्द पण असणार आहेत, ठीक आहे. तर किती शब्द असणार आहेत? बाराशे. हे तुम्हाला मी मोबाईलवरती ह्या पोरांना पाठवतो मोबाईलवरती पण, आणि तुम्हाला आपण प्रिंट पण काढून देऊ, ठीक आहे. तर बघा प्रत्येक विद्यार्थ्याला साठ शब्द पाठ करायचे. आता ह्याच्यामध्ये कसे विद्यार्थी आहेत बघा, दुसरीतले तिसरीतले सगळे विद्यार्थी आहेत. आता प्रत्येक विद्या प्रत्येक म्हणजे जे पालक आपल्या विद्यार्थ्याला इथं पाठवतात ना, ते काय नेमकं शिकतोय हे माहित असणं गरजेचं आहे. तर मी थोडक्यात सगळ्या विद्यार्थ्यांची ओळख करून देतो एका एका मिनिटामध्ये की त्या विद्यार्थ्याला काय काय येतं. एक विद्यार्थी ते कोणत्याही इयत्तेमध्ये शिकतो आणि नंतर मी सांगेल की ह्या विद्यार्थ्याला काय काय येतं.
आता आपल्या क्लासमध्ये टोटल पंचेचाळीस विद्यार्थी आहेत. आता या पंचेचाळीस विद्यार्थ्यांमधले फक्त पंचवीसच विद्यार्थी असे आहेत की ज्यांना आपण स्पोकन इंग्लिशमध्ये घेतलेलं आहे, जे की मराठी चांगल्या प्रकारे वाचू शकतात, इंग्लिश चांगल्या प्रकारे वाचू शकतात आणि नंतर जी वाक्यरचना बनवायचा बनवण्यासाठी त्यांना आपण त्या ठिकाणी घेतलंय. तर काही असे विद्यार्थी आहेत की जे फक्त आता इंग्लिश वाचण्यामध्ये आणि मराठी वाचण्यामध्येच आहेत, तर ते विद्यार्थी ह्या स्पर्धेमध्ये नसणार आहेत. तर बघा कोण कोण विद्यार्थी असणार आहेत, त्यांचं नाव आपण या ठिकाणी म्हणजे त्या विद्यार्थ्याला समोर घेऊन तो सांगेल की कितवीमध्ये आहे आणि त्याची प्रगती आपण सांगू की कुठपर्यंत आहे. ठीक आहे. हा, ही पूर्वा नव्वद कितवीत आहे, जोरात सांगायचं, नाव सांग की.
पूर्वा सचिन नायकुडे.
हम्म, इयत्ता.
इयत्ता तिसरी.
हां, तर ह्या विद्यार्थ्याला जवळपास सत्तर ते ऐंशी सत्तर ते ऐंशी प्रकारचे वाक्य येतात. ह्याच्यामधले काही वाक्य असतील की चुकत असतील, परंतु तिला बऱ्यापैकी ते समजतं आणि ह्या बाराशे शब्दांमधले एक दोन तीनशे शब्द ते आरामामध्ये मराठीमध्ये ट्रान्सलेट करू श मराठीमध्ये सांगू शकते. म्हणजे जे आपण दररोज वापरतो शब्द, जसं पिणे, खाणे, उठणे, बसणे, तर त्याच्यामधले बऱ्यापैकी शब्द ती सांगू शकते. आता एक चांगला शब्दसाठा वाढावा म्हणून आपण हे स्पर्धा ठेवतोय. तर हे आहे दुसरीमध्ये आणि जी प्रगती चांगल्या प्रकारे झालेली आहे. तिसरीमध्ये आहे तिसरीमध्ये आहे आणि बऱ्यापैकी सांगते आणि आणखीन हिच्या ज्ञानामध्ये भर पडावी आणि स्पोकन इंग्लिशमध्ये याला चांगल्या प्रकारे शिकता यावं म्हणून आपण ही स्पर्धा ठेवतो आणि ही याच्यामध्ये सामील होणार आहे पूर्वा नायकुडे. आता ही श्रावणी श्रावणी मिसाळ, सांग इयत्ता,
हं. इयत्ता पाचवी.
हां इयत्ता पाचवी. तर ही पण त्याच लेवलची आहे. सत्तर ऐंशी प पेक्षा जास्त टॉपिक आपण याला शिकवलेत स्पोकन इंग्लिशचे. म्हणजे एक टॉपिक जसं स- समजा कॅन हा टॉपिक आहे, शूड हा टॉपिक आहे आणि प्रत्येक वाक्यावरती म्हणजे प्रत्येक टॉपिकवरती सहा प्रकारचे वाक्य, होकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य, तर असे सत्तर ऐंशी वाक्य हिला बनवता येतात. आता शब्दसाठ्यावरती आपण फोकस करतो आणि ही सुद्धा ह्याच्यामध्ये शा सामील होणार आहे श्रावणी मिसाळ आणि ही इयत्ता पाचवीमध्ये आहे. ठीक आहे. तर बाराशे शब्दांसाठी हे पण चालू येणार आहे त्या ठिकाणी, म्हणजे भाग घेणार आहे. बघा त्यावेळेस कसं असणार आहे की त्यावेळेस कसं असणार आहे की एक विद्यार्थी असणार आहे त्या ठिकाणी आणि त्याला साठ प्रश्न विचारले जाणार. ते साठ प्रश्न नंतर दुसऱ्या विद्यार्थ्याला विचार साठ शब्द विचारले जाणार आणि ते साठ शब्द नंतर दुसऱ्या विद्यार्थ्याला विचारले जाणार नाहीत. ठीक आहे. तर हे दुसरे विद्यार्थी, तुम्ही तिकडे जाऊन बसा. हां, आता या ठिकाणी ही आहे श्रावणी
श्रावणी दत्तात्रय जाधव.
हां श्रावणी दत्तात्रय जाधव आणि इयत्ता सहावीमध्ये आहे. हां, तर हे तर बऱ्यापैकी नॉलेज होतं हिला, म्हणजे बऱ्यापैकी टॉपिक शिकले होते, दीडशे दोनशेच्या आसपास झाले होते, परंतु आणखीन सराव व्हावा म्हणून हे रिटर्न रिपीट करत आहे. तर बघा हे सुद्धा त्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे आणि हा स्पर्धेसाठी आपण बक्षीस सुद्धा ठेवलेलं आहे. महत्त्वाचं बोलायचं राहिलं, जे बक्षीस आहे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसते बघा. तर हे बक्षीस आहे पन्नास पेनाचं, पन्नास पेन असणार आहेत चांगल्या कंपनीचे आणि त्याच्याबरोबर ते ट्रे. तर असा एक पूर्ण सेट आपण त्या विद्यार्थ्याला देणार आहे. जे सर्वात जास्त सांगतील त्याच्यासाठी ते बक्षीस असणार आहे. त्याच्यानंतर
सोफिया बशीर मुलानी.
हां, सोफिया मुलानी ही पण सहावीत पाचवीत आहे बघा आणि ही सुद्धा सेम ह्याच लेवलची आहे. पुढे बघा, पुढचे विद्यार्थी आहे
रुजुता विवेक शिंदे.
ऋतुजा ऋतुजा शिंदे, तर हे पण ह्याच्यामध्ये भाग घेणार आहे. हां,
आर्या विवेक शिंदे.
आर्या विवेक शिंदे तिचीच बहीण आहे, हे सुद्धा त्याच्यामध्ये सामील होणार आहे. ठीक आहे.
आसिया सलीम मुलानी.
आशिया सलीम मुलानी हे पण इयत्ता सहावीमध्ये शिकणारे विद्यार्थी.
लक्ष्मी मनोज माळे.
हा, लक्ष्मी मनोज माळी हे सुद्धा इयत्ता सहावीमध्ये शिकणारे विद्यार्थी. सेम स्पोकन इंग्लिश शिकत असताना चांगल्या प्रकारे वाक्य ट्रान्सलेट करत असताना शब्द साठ्यांसाठी हे सुद्धा ह्याच्यामध्ये भाग घेते. ठीक आहे. हां,
अपर्णा दिगंबर गायकवाड.
अपर्णा गायकवाड
प्राजक्ता सुरेश गायकवाड.
हो येणार आहे का पण त्याच्यामध्ये करणार आहे ना? हां, प्राजक्ता सुरेश गायकवाड हे पण विद्यार्थी आहे बघा, इयत्ता आठवीमध्ये आहे का? हां, त्याच्यानंतर अन अनम मुलानी हे सुद्धा याच्यामध्ये भाग घेणार आहे.
आनंद सलीम.
ठीक आहे. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांची मी नावं घेतोय त्या विद्यार्थ्यांना त्या विद्यार्थ्यांना मोबाईलवरती पी डी एफ तर पाठवली जाईल आणि त्याच्यासोबतच त्यांना प्रिंट आपण आपण बघू उद्या देता येतात का, तर बाराशे शब्द असणार आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे. आता ह्याच्यानंतर बघा मुलं मुलं आहेत, तर हा बुद्धतेज बुद्धतेज कांबळे ना, हां बुद्धतेज कांबळे हा पण आता सातवीमध्ये शिकतोय आणि हा सुद्धा याच्यामध्ये भाग घेणार आहे. ठीक आहे. तर बाराशे शब्द आणि त्याचं पाठांतर आजपासून तो चालू करतोय है ना. हां, त्याच्यानंतर असणार आहे काय बाबा ना,
कार्तिक शंकर काळे.
प्रतीक काळे ना, हां
कार्तिक शंकर काळे.
कार्तिक शंकर काळे हा इयत्ता पाचवीमध्ये आहे बघा. तर चौथीत गेला बघा, कार्तिक शंकर काळे हा इयत्ता चौथीमध्ये आहे आणि हा सुद्धा चांगल्या प्रकारे वाक्य ट्रान्सलेट करतो.
चौथी चौथी.
ठीक आहे. तर एखाद्या दिवशी बघा आपण बघूया की कशा प्रकारे वाक्य ट्रान्सलेट करतो, त्यावेळेस तुम्हाला समजेल की विद्यार्थ्यांची प्रगती कशी चालली. ते हां, खाली बस, ज्याचं झालं त्याने खाली बस. त्याच्यानंतर हा आहे
सार्थक सोमनाथ कांबळे.
हां सार्थक सोमनाथ कांबळे. ठीक आहे. तर ह्याचं पण तसंच आहे बघा, ते श्रावणीसारखंच आहे ह्याचं पण, हे पण त्या नऊ दहावी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांच्या लेवलनं शिकत होता, परंतु वय कमी आहे, इयत्ता पाचवीत आहे. रिव्हिजन व्हावं म्हणून नंतर नंतर तो पुन्हा शिकायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे. छोट्या छोट्या चुका जे होतात त्याच्याकडून त्याला दुरुस्त करण्यासाठी, तर हा सुद्धा याच्यामध्ये भाग घेणार आहे सार्थक कांबळे.
कांबळे.
हां, त्याचाच भाव आहे कार्तिक, कार्तिक ना, हां कार्तिक कांबळे हा इयत्ता चौथीमध्ये शिकतोय. ठीक आहे, तर हे म्हणजे याचं जी क्षमता आहे पाठांतर करण्याची हे चांगले आहे आणि तुम्हाला ते समजेलच की ज्यावेळेस आपण शब्द विचारू त्यावेळेस कशा प्रकारे सांगतात विद्यार्थी. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, विद आपण कशा प्रकारे शब्द विचारणार आहे ते मी शेवटी सांगतोच तुम्हाला. ठीक आहे, तर बघा त्याच्यानंतर त्याच्यानंतर आहे काय आदर्श सोनवणे. ठीक आहे, आदर्श सोनवणे आहे, इयत्ता दुसरीतला विद्यार्थी आहे आणि तुम्ही बघताल की सगळ्या विद्यार्थ्यात सगळ्यात लहान आहे आणि याची म्हणजे पाठांतर इतकं फास्ट करतो हे. ठीक आहे, तर त्याच्यामुळे हा सुद्धा याच्यामध्ये सामील होणार आहे. ह्याला ह्याच्या पण चांगल्या प्रकारे वाक्यसुद्धा ट्रान्सलेट करतोय. ठीक आहे, छोटे छोटे वाक्य असतील, जसं मी शाळेत जाण्यापूर्वी जेवण करत होतो. ठीक आहे, तर हा कंटिन्युअस पास्टमधले जे वाक्यरचना आहे ते बऱ्यापैकी म्हणजे चांगल्या प्रकारे ट्रान्सलेट करतोय. तर ह्या विद्यार्थ्यांनाच आपण मित्रांनो ट्रेन करतोय आठवीपर्यंत, ह्यांना सातवी आठवीपर्यंत जितक्या लवकर होईल तसं तेवढ्या लवकर, जसं यांना मराठी इंग्लिश मराठी आपल्याला समजतं तसंच इंग्लिश समजावं या उद्देशाने. तर बघा पुढचा विद्यार्थी आहे, आहे का आहे का नाही तू त्याच्यात?
आहे की.
हां हां काय
श्रवण दत्तात्रय जाधव.
श्रवण जाधव हा सुद्धा याच्यामध्ये भाग घेणार आहे आणि इयत्ता तिसरी ना, तिसरीमधला विद्यार्थी आहे. त्याच्यानंतर बघा हां श्लोक श्लोक भोंग, हां श्लोक सागर भोंग इयत्ता इयत्ता तिसरीमधला आहे बघा आणि हा पण याच्यामध्ये भाग घेणार आहे बाराशे शब्द साठा पाठांतर करण्यासाठी.
सागर भाऊ. तिसरी.
त्याच्यानंतर बघा आदित्य देवकर हा इयत्ता हा इयत्ता सहावीमध्येच आहे बघा.
देव सहावी.
हा सुद्धा स्पोकन इंग्लिशचे टॉपिक शिकत आहे आणि हे शिकत असताना शब्दसाठा वाढावा म्हणून याच्यामध्ये तो भाग घेणार आहे. त्याच्यानंतर बघा हा काय प्रथमेश नायकुडे हा पण याच्यामध्ये भाग घेणार आहे.
प्रथमेश पुढे.
ठीक आहे, बाराशे शब्द भाग घेणार आहे म्हणजे याला काही आपण फी वगैरे ठेवलेली नाही, पण विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा, त्यांना हे व्हावं म्हणून आपण या ठिकाणी नाव घेतोय, नाव म्हणजे ओळख करून देतोय थोडक्यामध्ये. ठीक आहे, ना ह्याच्यासाठी कुठल्या प्रकारची फी आहे ना काय, एक आपण बक्षीस म्हणून ठेवलं की कसं असतं विद्यार्थ्यांना जर बक्षीस ठेवलं तर आणखीन थोडीशी उत्सुकता होते आणि जेवढ्या लवकर एक तीन चार हजार शब्द साठा जर त्यांच्याकडे झाला आणि वाक्यरचना पण असल्या तर त्यांना सहजपणे ते शिकायला सोपं जातं म्हणून. ठीक आहे, तर त्याच्यानंतर आहे अनिकेत जाधव. अनिकेत जाधव हा पण आहे, चांगल्या प्रकारे वाक्य वगैरे ट्रान्सलेट करतो हे तुम्हाला समजेलच. ठीक आहे, आणि शब्दसाठा बाराशे शब्दांसाठी हा सुद्धा याच्यामध्ये भाग घेणार आहे. ठीक आहे, पुढे आहे अभिषेक सोनवणे, हा हा सुद्धा याच्यामध्ये आहे बघा अभिषेक सोनवणे.
अभिषेक अमोल.
ठीक आहे, तर ते जो दुसरीमध्ये होता त्याचाच हा भाव आहे आणि हा चांगल्या प्रकारे हा सुद्धा वाक्य ट्रान्सलेट करतो. ठीक आहे, हां त्याच्यानंतर बघा, हा इयत्ता दुसरीमध्येच आहे आणि हा हा सुद्धा याच्यामध्ये घेणार आहे. बघू, हे शब्द हे शब्द पाठ करतोय, पाठांतर क्षमता आहे, पण तो खरंच करणार आहे का नाही आता आपण पाहूया. हे सुद्धा याच्यामध्ये आपण ह्याला घेतोय. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही झालाय सगळे झाला, ह्याच्यातले तुम्ही बसा खाली, झालेलं खाली बसा. हां, त्याच्यानंतर ही काय नाव ग?
P S Somnath Kamble.
हा, प्रिया कांबळे. बघा, ही आता झाली, इयत्ता दुसरीमध्ये आहे, पण इतकी ट्रेन नाही आता सध्या, फक्त वाचन वगैरे शिकते ते, त्याच्यामुळे ही फक्त कसं आहे आता ती उत्सुक होती की तिचं नाव घेतलं पाहिजे म्हणून, तर त्याच्यासाठी. ठीक आहे, आणि एक शब्द नंतर डबल होणार नाही. आणि तुम्हाला प्रत्येक विद्यार्थी समोर असल्यानंतर त्याला विचारले जाणारे शब्द, त्या विद्यार्थ्याने सांगितलेला शब्द, ह्याचं तुम्हाला एडिटिंग करून पण भेटेल. जसं विद्यार्थ्याला विचारलं काम करणे, तर तो सांगेल की काम करणे म्हणजे वर्क, तर काम करणे वर्क असं पण तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला भेटेल. म्हणजेच तुमचा पण म्हणजे पाहणाऱ्याचा पण शब्दसाठा वाढणार आहे. ज्याला शब्दसाठ्याची गरज आहे, शब्दसाठा वाढवायचा आहे, डेली म्हणजे दररोजच्या बोलण्यामधले जे इंग्लिश शब्द त्याला जर वाढवायचे असतील तर ते त्यांच्यासाठी सुद्धा तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. ठीक आहे, तर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पण सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे.